आईला दाखव, उद्याच्या बाळासाठी आणलेलं.
उद्याच्या बाळासाठी आणलंय.
आई बघ.
झालं, नाचता येईना आणि अंगण वाकडं.
हे हे बघ, मी मारलं. आई, मी मारलं तुला.
बाई, हे काय म्हणायचं?
काय ना, तुम्ही मगाचपासून कशी घेतली.
मला आणलं असं.
कसलं गं हे?
भारी आहे ग.
भारी आहे ना, सोन्याचं आहे.
राणी सगळ्यात मेन.
सोन्याचं आहे.
ते आता बारका मेन असते ना, मेन.
छान आहे, छान आहे.
नमस्कार मंडळी, तुम्ही मागच्या मा लास्ट व्हिडिओ बघितले असेल की माझी आई आली होती. आता आई गेली आणि सासूआई आलेत, म्हणजे सासूबाई आणि सासरे आलेत. एक छोटासा कार्यक्रम आहे, तो तुम्हाला ह्या टायटलवरून कळलंच असेल की त्या कार्यक्रमासाठी सासूबाई आणि सासरे इकडे आलेत. आता ते आहेत महिनाभर आपल्याकडे, तर काय काय होते तुम्हाला कळणारच आहे. पण आल्या आल्या आम्ही सासूबाईंना एक छान असं सरप्राईज दिलं, ते म्हणजे त्यांच्यासाठी छोटंसं घंटण बनवलं होतं, ते त्यांना दिलं. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे तो टिपण्यासाठी मी हा थोडंसं एक क्लिप आहे ती छोटीशी घेतली. खूप वर्ष झाली माझी इच्छा होती की त्यांच्यासाठी घंटण करावं, पण काही अडचणी येत होत्या, काही फिनान्शियली अडचणी येत होत्या, काही खूप साऱ्या गोष्टी हो घडत होत्या आयुष्यामध्ये, त्यामध्ये शक्य झालं नाही. ह्यावेळेला म्हटलं चला बनवूया, त्यांना छोटं एक surprise गिफ्ट देऊया. त्या आलेतच आहेत तर त्यांच्यासाठी एक हे एक छान असं गिफ्ट होईल म्हणून आम्ही त्यांच्यासाठी घंटण बनवलं होतं. तर मंडळी नमस्कार. आजचा हा कार्यक्रम आहे ते म्हणजे आहोंचे मामा आहेत, त्यांचा नातू, त्याचं बारसं आहे. ही आहे आहोंची मामी, जी नातवाला घेऊन आपली जिथे बारसं होतं तिथे हॉलमध्ये जाण्यासाठी, एंट्री करण्यासाठी तयार आहेत सगळे. आणि बाळाची मम्मी, बाळाचे बाबा सगळे आहेत जे बाळाच्या स्वागतासाठी हॉलमध्ये तयार आहेत. त्याचं बारसं करण्यासाठी इकडे कार्यक्रम चालू होता. बाळाच्या आत्याने बाळाचं ओवाळून वगैरे हॉलमध्ये स्वागत केलं. घरी स्वागत तर झालं होतं, तर त्यांचा त्यांचा घरच्या घरी प्रोग्राम झाला होता, पण इकडे हॉलमध्ये पण बाळाचं स्वागत खूप थाटामाटात आणि मस्त असं करण्यात आलं. आणि पुढे काय मजा मस्ती केली आम्ही या बारशाच्या निमित्ताने, पूर्ण फॅमिली एकत्र आली होती, त्यामुळे आम्ही पुढे काय मजा मस्ती केली हे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल ह्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आनंदी ताई इधर देखो, इधर देखो, हाय हाय करा, हाय.
चप्पल. ह्या बाळाच्या आत्या आणि ह्या बाळाच्या बाबाच्या आत्या दोघे मिळून पाळणा सजवले. आणि बारशाच्याच दिवशी होता तो म्हणजे मावशीचा बड्डे. म्हणजे बाळाची जी आजी आहे तिचा आज वाढदिवस होता आणि वाढदिवस आणि बाळाचा बारसा असं दोन्ही एकत्रच सेलिब्रेशन इकडे होतं. त्यामुळे मस्त सगळ्यांना एक चान्स मिळाला की बड्डे सेलिब्रेशन पण होईल आणि होईल. आम्ही इकडे फोटो वगैरे काढत होतो छान बड्डे सेलि बड्डे गर्लसोबत. सो आमचं इकडे फोटो सेशन चालू होतं.
तर मंडळी इकडे बाळाला पाळण्यात घालण्याचं प्रोसिजर चालू आहे आणि पाळण्यात ज्या वेळेला बाळाला घातलं जातं तर बाळाच्या आत्या इथं बाळाला पाळण्यात घालतात आणि त्याला नाव ठेवलं जातं. तर इकडे बाळाची आत्या आणि बाळाच्या बाबाची एक आत्या अशा दोघीजणी मिळून हे पाळण्याला बाळाला पाळण्यात ठेवण्याचं चालू होतं कार्यक्रम. बॅकग्राऊंड म्युझिक येत होता, कॉपीराईट क्लेम येऊ नये ह्याच्यासाठी मी आता व्हॉइस ओव्हर करते, नाही तर तिथे जी धमाल मस्ती झाली ती खूप छान होती, ऐकण्यासारखी होती. पण बॅकग्राऊंडला म्युझिक चालू होतं, पाळणे चालू होते आणि त्याला आपल्याला कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. सो म्हणून मी आता व्हॉइस ओव्हर करते. आणि आमच्याकडे प्रथा आहे, जे कोण बाळाला पाळण्यात घालतात त्यांना धपाटे घालायचे पाठीमागून, आणि ते धपाटे घालायचं काम चालू होतं इकडे, जे बाळाची आत्या आहे तिला पाळण्यात घालताना. ते आता कंटाळले, एसी कमी केली ना, ते कुरकुर करायला लागलं, त्याला गरम झालं. हातातलं निघल ते. दिसतंय का तुला यांच्या आडाने?
आत्या पाठ खमकी आहे ना, मारायचं नाही हा.
मारायचं मारायचं, आज मान असतो, आज मारायचं.
रश्मिन मारने वाले अभी.
आधी आधी आत्तीला मारा जास्त, मग बाकी येतात.
शीतल को मारने वाले अभी. आमचं पोरगं तुटवून ये.
थोडे मागे घे टोपी.
उसे थोड़ा बीच
नाहीतर काढा ना.
बरमाच बरमाच
अशी इथे इथे उभं राहा, बाहेर या.
आणि गुळ खोबरं खाते आणि याला बाळाला नाव असं आहे की तो कुर्र करतो.
त्याला बांधलं की शांत होतोय तो. <laughs> सोडलं ना.
पाळण्याला खेळवायला नेते आणि तीन चार बोल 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 शीतल पटपट.
खेळवायला नाही ते कुर्र कराय.
ए, इथे इथे बघ, थांब. अशी ठेवा आणि इथे बघ. टच करा
तो तिच्या तिचे केस ओढतोय.
थोडी अशी अशी इथे घ्या. हळू हळू हळू.
उसे उठा लो अपने.
होय ना.
हा, आता कर.
बाल आ रहे ना.
बाळाला खेळवायला नेतो.
अजून एक.
हा? गुळ खोबरा खातो, बाळाला खेळवायला नेतो. गुळ खोबरा खातो, बाळाला खेळवायला खेळवायला नेतो.
गुळ कृष्णाला कृष्णाला कृष्णा. अरे गुळ खोबरं खातो आणि त्या बा- देवाचं नाव घ्यायचं आणि कुर्र म्हणायचं. हा, भैरी म्हण, भैरी. गुळ खोबरं खातो, भैरीला खेळवायला नेतो म्हण.
गुळ खोबरा खातो, बहिरीला खेळवायला नेतो.
हा, आता ज्योतिबा घे.
गुळ खोबरा खातो, ज्योतिबाला खेळवायला नेतो.
हा, आता त्याचं नाव घे. नाव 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 नाव.
काय रे?
हा.
गुळ खोबरा खाते आणि सुक्रीतला खेळवायला नेते.
ये. म्हणा.
तुझ्या आधी सगळ्यांनी म्हणाय.
हा, म्हणा आई, म्हणा, सुरुवात करा. काय हो जावा.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा,
भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा,
चिमुकले हे लाड बाळताना, चिमुकले हे लाड बाळताना, दिले देवाने तुम्हा घराना, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, याचा पहिलाच पाळणा,
चिमुकले हे बाळ बाळताना, दिले देवाने किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच. ते आणि मग टकामका बघायलंय.
याचा पहिलाच पाळणा, तुझ्यासाठी पाळणा करायचा, तुझ्यासाठी पाळणा करायचा, आणि करीन दिवा नेत्राचा, आणि करीन दिवा नेत्राचा, रात्र दिन जपीन फुलवाणी जपीन, रात्र दिन जपीन फुलवाणी जपीन, काळजाचा करीन बिचाना, किती भाग्याचा पहिलाच पाळणा,
पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
आली कुशीत बाळाची मावशी, आली कुशीत बाळाची मावशी, बया दिसती या भारीच हौशी, बया दिसती या भारीच हौशी.
हो कुठे?
कडे तोडे सरी बांगडे टोपडे जरी, कडे तोडे सरी बांगडे टोपडे जरी, बघा आणीला चांदीचा पाळणा.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा,
किती भाग्याचा लाच पाळणा, लाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
चा पहिलाच पाळणा.
आल्या लाडात साऱ्या आनंदा, आल्या लाडात साऱ्या आनंदा, वहिनी सुचत नाही घरी संदा, वहिनी सुचत नाही काम धंदा.
बाळानंदा लाडात साऱ्या आनंदा, कामी धंदा, वनी सुचत नाही गमी धंदा.
नट्या खट्याळ नट्या खट्याळ दादाचा बाळणा, किती भाग्याचा लाच पाळणा, भाग्याचा लाच पाळणा,
काय पाळा, भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
आला हौसेने बाळाचा चुलता, आला खुशेने बाळाचा चुलता, असा चिमणा कधी पाहिला नव्हता, असा चिमणा कधी पाहिला.
खेळाले ते नव्हता, असा चिमणा कधी पाहिला नव्हता.
राजे बीजे सरदार चंद्रवाणी सुकुमार, राजे बीजे सरदार वाणी सुकुमार, माझ्या घरी आला नवा पाहुणा.
राजे बीजे सरदार चंद्रावाणी मिचा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
किती भाग्याचा पहिला किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पाळणा. किती हा मारू तुम्हा मी हो हाका, किती मारू तुम्हा मी हो हाका, जरा इकडे यावे गणेश काका, जरा इकडे यावे गणेश काका, मला अंगडे नको, मला टोपडे नको, मला अंगडे
किती मारू तुम्हा हो मी आका, गणेश काका. नको मला टोपडे नको, मला अंगडे नको, मला टोपडे नको.
टोपडे नको, मला करा कृष्ण पुरकाना. किती भाग्याचा पहिला पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.
कृष्ण सावळा जो बाळा जो जोरी जो.
दुसऱ्या महिनी पदोर बंद, आई बापाला झाला आनंद, साखर वाटी ती सासू ननंद, जो बाळा जो जो रे जो.
साखर वाटी ती सासू ननंद जो बाळा जो जोरी जो. साखर
तिसऱ्या महिनी अगं त्या म्हणून
मध्येच गोळ घालला.
तिसऱ्या महिनी
बघितलं, रिंग लागलेली सुटली.
पहिल्या महिनी पहिला मासोळा, गर्भनारीचा रंग पिवळा, पिंड घडवितो देव सावळा,
जो बाळा जो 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 पिंड घडवितो सावळा जो बाळा जो जोरी.
दुसऱ्या महिनी पदर बंद, आई बापाला झाला आनंद, साखर वाटीती सासू ननंद, जो बाळा जो जो रे जो.
साखर वाटी ती सासू ननंद जो बाळा जो जोरी जो. साखर वाटी ती सासू ननंद जो बाळा जो जोरी जो.
तिसऱ्या महिनी ललाट लावा, वटी भरुनी देवीला जावा, वटी भरुनी देवीला जावा, जो बाळा जो जो रे जो.
वटी भरुनी दिल्लीला जावा जो बाळा जो जोरी जो. ओटी भरुनी देवीला जावा जो बाळा जो जोरी जो.
चौथ्या महिनी कुसुमाचड, आन पाणी तिला लागला गोड, कवळ्या पानाचं बांधावं येड, आखीर बुक्याचं उडवावं फुल, जो बाळा जो जो रे जो.
आखीर फुलक्याचं उडवाव फुलं जो बाळा जो जोरी जो. आबीर बुक्याचं उडवाव फुलं जो बाळा जो जोरी जो.
पाचव्या महिनी पाच करणी, बाळ लागल देवचरणी, सांडल मोती घ्यावं भरुनी, बाळा जो जो रे जो.
सांडले मोती घ्यावे भरुनी जो बाळा जो जोरी जो. सांडले मोती घ्यावे भरुनी जो बाळा जो जोरी जो.
सहाव्या महिनी सावित्र करती, नाणी लढूनी भीती साविती, देवासमोर समया लावती, नाणी समोर समया लावती, जो बाळा जो जो रे जो.
नाणी समोर जो बाळा
जो बाळा जो जो रे जो.
वा वा वा.
नाही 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 नाही. तर मंडळी, अशा रीतीने बाळाचं बारसं मस्त असं झालेलं आहे. बाळाला पाळणा वगैरे, माझे सासू सासरे गावावरून आले, त्यांनी छान असा पाळणा म्हटला. आणि हा इथे ज्या या माझ्या मैत्रिणी आहेत, त्या जुन्या मैत्रिणी आहेत. म्हणजे ज्या वेळेला मी विरारमध्ये फर्स्ट टाईम राहायला आले तेव्हा साधना मावशींच्या बिल्डिंगमध्येच मी राहत होते आणि तिथले जे आजूबाजूचे माझे शेजारी आहेत ते ह्या मैत्रिणी. ही कविता आहे, कविताची आई, कवि, परत अजून धनवडे काकी, परत पाडावे काकी, हे बरेच असं कुटुंब होतं. ते पहिल्यांदा आम्ही त्या सोसायटीत राहायला होतो, त्यामुळे तिथले कुटुंब हे खूप जास्त ओळखीचं झालं होतं. ते सगळे मला ह्या कार्यक्रमानिमित्त भेटले. त्यानंतर मावशीचं बड्डे सेलिब्रेशन आम्ही केलं, बड्डे सेलिब्रेशन झालं आणि अशा रीतीनं आजचा हा व्हिडिओ किंवा आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन असे व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त मस्त खा. बाय बाय, धन्यवाद.